परफेक्ट डाएट आणि खूप सारे ॲब्स मारून सुद्धा पोट कमी होत नसेल तर माझ्याकडे एक उपाय आहे, सांगते, पण आधी ही रील सेव्ह करा. बऱ्याच वेळेला पोट वाढणं आणि ते कमी होण्यासाठी रेजिस्ट होणं, it's not just about diet and exercise, but it is more about your sleep and stress. जर तुमची झोप अपूर्ण होत असेल तर take out some time to sleep more. जास्त वेळ झोपा, सकाळी थोडंसं उशिरा उठा किंवा दुपारी एखादी डुलकी काढा. झोप पूर्ण केली की तुमचे Hormones बॅलन्स होतील, तुमचं कॉर्टिसॉल कमी होईल आणि पोट कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर जर तुम्ही खूप स्ट्रेस्ड आउट असाल तर त्याला मॅनेज करायला शिका. स्ट्रेस येणारच आहे, पण त्याला आपण स्मार्टली मॅनेज करू शकतो. तर ते कसं करायचं? Either you can seek a help of your counsellor or तुम्ही तुमच्या फ्रेंडशी बोलू शकता किंवा हा प्रॉब्लेम स्मार्टली कसं सोडवू शकतो हा विचार करू शकता. स्ट्रेस कमी करण्यासाठी रोज मेडिटेशन करा, स्वतःबरोबर शांततेने दहा मिनिटं बसा. ह्या दोन गोष्टी केल्यानं नक्की सांगते तुमचं वजन आणि त्याहीपेक्षा जास्त तुमचं पोट आत जायला, पोट फ्लॅट व्हायला खूप मदत होईल. त्यामुळे डाएट आणि एक्सरसाइजच्या सोबत झोप आणि स्ट्रेस ह्या दोन गोष्टी मॅनेज करा, गॅरंटीने पोट कमी होईल. अशा साध्या सोप्या सिंपल टिप्ससाठी फॉलो करत राहा.